एक शेतकऱ्याचं मला सांगा, शेतकऱ्यांनी जर पिकवलंच नाही, आमदार खासदार शेठ मंत्री हे काय खातील लोक गौरे? कळतं की मी काय बोलतो? हे पिकवतात आणि आनंद वाटतो या गोष्टीचा. दादा, हे वृद्धाश्रम जेवढे भारत देशात निघले ना, त्या वृद्धाश्रमात सुद्धा मायबाप कोणाचे असतील तर हे त्यांचे जे मोठ्यांचे, शेतकऱ्याचे आई वडील. कारण आता एक दोन तीन महिन्या अगोदर एका वृद्धाश्रमात जाण्याचा योग आला होता, इकडे लक्ष द्या माझ्याकडे. त्या वृद्धाश्रमामध्ये एक पंच्याऐंशी वर्षाची आजी आम्हाला पाहायला मिळेल. त्या आजीला प्रश्न विचारला मी, आजी किती वर्ष आले वृद्धाश्रमात? सांगितलं महाराज पस्तीस वर्ष आले वृद्धाश्रमात. म्हणलं आजी किती मुलं आहे तुम्हाला? म्हणजे दोन मुलं आहे. काय करता तुमचे मुलं? म्हणजे महाराज एक अमेरिकेमध्ये इंजिनियर आहे आणि या भारतातच एक डॉक्टर आहे. म्हणले म्हणलं आजी या जन्मात तुम्ही तुमच्या मुलाला इंजिनियर केलं, डॉक्टर केलं, पुढचा जन्म जर तुम्हाला माणसाचा मिळाला तर तुम्ही तुमचा मुलं काय बनावे, काय बनावे बुवा तुमचे मुलं, काय इच्छा काय तुम्हाला? तेव्हा ती आजी मला बोलली, महाराज पस्तीस वर्ष मला या वृद्धाश्रमात झाले, या पस्तीस वर्षामध्ये मी या वृद्धाश्रमात इंजिनियरच्या आई वडील बघितले, डॉक्टरच्या आई वडील बघितले, शिक्षकांच्या आई वडील सुद्धा बघितले, एवढं नाही प्रोफेसरांच्या आई वडील सुद्धा बघितले, पण या पस्तीस वर्षात या वृद्धाश्रमात एका शेतकऱ्याच्या आई वडील कधीच पाहिले नाही. पुढच्या जन्मात मी माझ्या मुलाला शेतकरी बनवणार आहे. शेतकरी शेतकऱ्याला स्वाभिमान असला पाहिजे महाराज, आपल्याला स्वाभिमान शेतकरी असण्याचा. पण एवढ्या थर्ड क्लास दर्जाचं राजकारण आजचे राजकारणी करताय मायबाप, ते शेतकऱ्याच्या मालाला भाव, जो शेतकरी दादा प्रत्येक प्रत्येक कंपनीवाला जो प्रोडक्ट तयार करतो त्याचा प्रोडक्टचा किंमत त्याला ठरवण्याचा अधिकार कोणाला असतो? त्याला असतो, बरोबर आहे. पण तो शेतकरी अरे हाडाचं कार रक्ताचं पाणी करतो महाराज, अरे तो घाम नाही रक्त गाळतो, रक्त शेतीत काम करत होता रक्त गाळतो, रक्त घाम नाही, आणि रक्त गाळून जर त्याला त्या ठिकाणी बेभाव ते पीक विकावं लागत असेल महाराज, काय तळमळ होत असेल होते शेतकरी? सांगा ना दादा, काय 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 जीव होत असेल हो त्याचा? हा शेतकऱ्याचा आहे काय का हे राजकारण एक एवढंच हलकट दर्जाचं राजकारण आहे आजच्या आजच्या राजकारण्यांचं. मी नेहमी सांगत असतो, अरे गैया कदे मदिरा बने सीने नोटों का जोर है, विचार तो खुला चले घर घर में घुसखोर है, गुंडा भी मर्द कहलाएगा सात रुपए पत्थर का लिया, वारे वाह राज करने वाले तूने रावण को भी शर्मा दिया. एवढ्या हलक्या दर्जाचं राजकारण आजचे राजकारणी करताय मायबाप. एखाद्या वेळेला रावण जर वरून पाहत असेल तर रावणाला सुद्धा लाज वाटत असेल, या राजकारणावरती लाज वाटत असेल, तो विचार करत असेल वरून राजकारणी, अरे हा तो भारत देश आहे का? त्या भारत देशामध्ये एका परक्याच्या स्त्रीची इज्जत वाचवली पाहिजे. एका पक्षाला कळत होतं, पक्षाला कळत होतं, अरे पाच वर्षाच्या मुलीवर बलात्कार होतो, हा तो भारत देश आहे. पुरुष विचार करत असेल मायबाप तो, ऐका रावण सुद्धा विचार करत असेल, हा तो भारत देश. दादा ऐका, अरे एखाद्या मंत्र्याचा मुलगा रात्रीच्या बारा वाजता बिअर बार मधून जर घरी आला नाही तर सतरा फोन जाता, बाळा अजून आला नाहीस तू. पण रात्रीच्या दोन वाजता माझा शेतकरी मायबाप हातात पोराच्या बॅटरी देऊन सांगतो, बाबा जा दादा जरा सांभाळून पाणी दे गव्हाला, हरभऱ्याला जरा सांभाळून पाणी दे. कारण का? कारण त्याला माहितीये आज आपल्या पोरांना जर गव्हाला पाणी दिलं, हरभऱ्याला पाणी दिलं तर पुढे जाऊन माझ्या मुलीचं लग्न होईल, नाही तर माझ्या पोरीचं लग्न होणार नाही.
हे माहिती आहे, एवढं हलकट दर्जाचं राजकारण चालू केलं मायबाप. तुम्हाला नक्की सांगेल मी, रावणाला सुद्धा त्याच्यावरती लाज वाटत असेल, काय राजकारण आहे. पण एक लक्षात आहे, कर्माचे फळ देवाच्या बापालाही चुकले. फक्त टाइम आहे, भगवान के घर देर है, अंधेर. हा, म्हणून शेतकरी महाराज जगाचा पोशिंदा आहे. म्हणून दोनच जणांचे बलिदान, म्हणून आपल्या देशाला म्हण आहे, म्हण आहे आपल्याकडे, जय जवान आणि जय. हे उगाच नाही म्हण, उगाच नाही, दोनच जणांचे बलिदान आहे. त्या दोन जणांचे बलिदान निघले तर देश चालूच शकत नाही. मुद्दा लक्षात मी काय सांगतोय दादा, भाव कशाला आणायचा भाव बरं, तो अद्रकीचा भाव नाही, आमच्याकडे अद्रकीचा भाव आहे आता सध्या. हा? सात आठ दहा हजार रुपये क्विंटल चालू आहे, कमी आता वाढणार म्हणता पुढे. हा, माझ्याकडे आहे सव्वा एकर, महाराजांकडे एक दीड एकर आहे. मुद्दा लक्षात घ्या, आमच्याकडे अद्रक चालते. तुमच्याकडे इकडे जसं हरभर कपाशी चालते ना, तसं तिकडे आमच्याकडे अद्रक चालते. अद्रक पण ते अद्रक यावर्षी भाव आहे महाराज, नाही तर दोन चार वर्ष अगोदर तर बोंब म्हणले होते शेतकरी, कारण त्या अद्रकीला पाचशे रुपये क्विंटल. एकानं स्टेटस टाकलं होतं व्हॉट्सअपला, म्हणजे बरबाद होण्यासाठी प्रेमच केलं पाहिजे असं काही नाही, अद्रक लावली तरी होतं म्हणे. काय दादा, खंत वाटते होता, खंत वाटते खूप. अरे बेभाव ऐका, बेभाव इकडं पडतोय कधीतरी ऐका ना, कधी कधी कधीतरी एखाद्या वेळेस जर दोनशे रुपये किलो टमाटे झाले, टमाटे दोनशे रुपये किलो, तर मंत्र्यांच्या पोटात दुखतं, पोटात सरकारी नोकरीवाल्यांच्या पोटात दुखतं त्यांच्या, की एवढ्या महागाचा टमाटा आम्ही कसा खायचा, गौऱ्या खायला आलाय का काय महाराज? अरे कधीतरी जाऊन पहा, त्या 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 शेतकऱ्याचा टमाटा दोनशे रुपये किलोचा टमाटा कधीतरी रस्त्यावर फेकावा लागतो. तेव्हा जाऊन पहा त्या शेतकऱ्याच्या घरात, त्या शेतकऱ्याच्या घरामध्ये पिझ्झा बर्गर खाण्यासाठी नसतो, त्या शेतकऱ्याच्या घरामध्ये खाण्यासाठी टमाटेच असतात. माझ्या टमाटे असतात का? पर्याय नसतो, पर्याय नसतो दादा. हा मुद्दा लक्षात घ्या, मला काय सांगायचं आहे, भाव कशाला आणायचं, भाव भाव काय न वाचन मनानं देवाला शरण जाणं म्हणजे भावानं शरण जाणं, बरं का. वास्तव आता नियमित वेळ आपला संपला संपला. घ्यायचं का अजून? घ्यायचं काकड्यापर्यंत, घ्यायचं काकड्यापर्यंत, कितीपर्यंत घ्यायचं अजून? किती वाजेपर्यंत? काकड्यापर्यंत घ्यायचं, घ्यायचं का? घ्यायचं महिला मंडळ पाठीमागचे घ्यायचं, घ्यायचं, जीव घ्या ना माझा. इकडे लक्ष द्या. भाव भाव कशाला म्हणायचं? कायन वाचन मनानं देवाला शरण जाणं म्हणजे भावानं शरण जाणं. कळालं का? भाव कशाला म्हणतात? कायन काय म्हणजे शरण कुठलाही काम करावं पाहिजे, देवासंबंधी झालं पाहिजे. वाचन रात्रंदिवस देवाचं नामस्मरण केलं पाहिजे, भावाने शरण. वाचन कायन आणि मनानं संकल्प तो नाही तुझा पांडुरंगा वाचोनी, वाचन दिनरजनी हाची नंदा गोविंदाचे पवाडे. सुज्ञ मंडळी तुम्ही या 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 सगळ्या भावनेनं म्हणजे भावानं शरण जाणे. कळालं का? आता भाव भाव कशाला म्हणतोय? याच्यापेक्षा सोपं करू का? सोपं करू का? भाव तर म्हणा, मी का वरागणी मागतोय.
हा, याच्यापेक्षा सोपं करतो बरं का. ऐका, आमच्याकडे अशी पद्धत आहे बरं का. बाबा बाबांना माहिती आहे ना, बाबा तिकडे वर सारोळ्याकडे वगैरे येतात घाटावर. आमच्याकडे अशी पद्धत आहे, कीर्तनकार महाराज आले की कीर्तन करतात, कीर्तन आले की महाराज खाली बसतात, मग सगळे श्रोते लोक दर्शनासाठी येतात. मग जी सोयी इच्छा असेल दहा रुपये, पन्नास रुपये, शंभर रुपये अशी दक्षिणा बाहेर ठेवायची, दर्शन घ्यायचं आणि घरी जायचं. तुमच्याकडे आहे पद्धत?
नाही.
आहे का पद्धत इकडे आहे का नाही? आजपासून चालू करा, चांगली पद्धत आहे. बाबा बाबा ते महिला मंडळी नाराज झाले, काही बाई माझ्या बहिणी नाराज झाले. ते म्हणलं महाराज गडबडी गडबडीत कीर्तन चालू झालं आठ वाजता, आमच्या म्हणून केलं, इकडे येऊन बसलो, ती झोळी आमची घरी राहिली. काय म्हणतात तिला? परस. परस. देव जाणे कोणा नाव दिलं मला तिला परस. एकदा कीर्तनाला जात असताना परस सापडली मला, परस एवढी परस हो, हा एवढी परस, शंभर चैनी त्या परसला खोलता खोलता घाम फुटला मला, चैनीत काहीच निघलं नाही, आतमधल्या चैनीत निघलं बा फॅन लावलीची पुढील पावडर छोटा बा. मावशी राहू दे तुमची परस घरी, एक एक मणी जरी काढून माझ्या पायात ठेवला तरी चालेल. ऐका ऐका, हे हसवण्यासाठी नाही, मला सिद्धांत द्यायचा, इकडे इकडे लक्षात घ्या. ऐक, अशी पद्धत आहे बरं आमच्याकडे. का त्याचं कारण सांगतो, त्याचं कारण सांगतो. जे माणसाला फुकट मिळतं त्याची किंमत कळत, जे माणसाला म्हणजे अन्न दे देवानं फुकट दिला आपल्याला, याची किंमत कळते का आपल्याला? नाही कळत. सोपं करू का? एक दात जर आपल्या माणसाचा पडला आणि दात जर दवाखान्यात जाऊन विकत घ्यायचा आहे, किती पैसे लागतात इकडे? दहा हजार, बरोबर?
पाच हजार.
दहा हजार लागतात एका दाताचे दहा हजार, तर बत्तीस दाताचे किती? तीन लाख वीस हजार. आणि त्याच्यात एक नवल आहे, काही काही अक्कलदार नसते तो सोडून द्या. म्हणजे मुद्दा लक्षात घ्या, तीन लाख वीस हजार फक्त दाताचे. एवढे पत्ते देवानं अपवित्र असे दात दिले, एका दाताचे तीन लाख वीस हजार. तर घरी गेला हिशोब लावा, जर दाताचे एवढे तर हाताचे किती, हाताचे एवढे तर पायाचे किती, पायाचे एवढे तर डोळ्याचे किती, नाकाचे किती, कानाचे किती, घरी गेला हिशोब लावा. मुद्दा लक्षात घ्या, अनमोल किमतीचा मानव देह दिलाय, पण याची किंमत कळते का? कळते का? जर दात महाराज ज्याच्यासाठी दिले त्याच्यासाठी वापरत, जे शरीर त्याच्यासाठी दिले त्याच्यासाठी आपण वापरत नाही वापरत. महाराज पाऊले चालती देशी दुकानात, सुखी संसाराचा करुणी नायनाट. मुद्दा लक्षात.